लाडकी बहीण आज पुन्हा सरकारने पैसे वाटप केलेले आहे. जूनचा जो बारावा हप्ता आहे तो महिलांच्या खात्यात पुन्हा आजपासून वाटप सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांचे कॉल एस एम एस आहे की पैसे जमा झालेले आहेत. त्यानुसार जसे तुम्हाला पाच तारखेला बारावा हप्ता पंधराशे रुपये जमा झाले, त्याच प्रकारे आज पुन्हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं आहे. पंधराशे रुपये तुमचे तुमच्या खात्यामध्ये आलेले आहेत. चेक करायचं तुम्हाला पैसे आलेत का. अनेक जिल्ह्यातून अनेक महिलांच्या कमेंट आहे की अजून पैसे त्यांना जमा झाले नाहीत. ताईनो, ही प्रक्रिया सुरू आहे. लाडकी बहीण योजना जून महिन्याचे पंधराशे रुपयाचा हप्ता तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात पैसे आलेत का चेक करा, तुमचं बॅलन्स चेक करा किंवा कंपनीला तुमची जी बँक असेल त्याला कॉल करा, एस एम एस करा, पैसे मिळ आलेत का एकदा चेक करून घ्या. जून महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असल्या त्या महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे. जून हप्त्याच्या वितरणाला पाच जुलैपासून सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांच्या खात्यात हे पैसे वितरण झालंय. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय, तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा पाहिलेला आहे. लाखो महिलांच्या खात्यात पैसे आले, पण अनेक महिला आहेत ज्यांचे आता खूप कमेंट आहे की आमच्या जिल्ह्यात अजून पैसे आले नाही. तर काळजी करू नका. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या महिला पात्र आहेत त्यांना जून महिन्याचे पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पाच तारखेला महिलांना मिळाले, सहा तारखेला सुट्टीचा दिवस असल्यामुळे त्या पैशाचं वितरण झालं नाहीये. आधार लिंक जे तुमचं बँक अकाउंट आहे, जे तुमचं खातं आहे, त्याच खात्यात हे पैसे जमा होत आहे. आता पैसे आले असतील कारण ही प्रोसेस दिवसभर चालू असणार आहे, त्यामुळे तुम्ही चेक करा तुमच्या खात्यात हे पैसे आले आहेत का. विविध विभाग, आता आदिवासी विभाग असेल, सामाजिक न्याय विशेष विभाग आहे, या दोन्ही विभागाकडून तीनशे पस्तीस कोटी रुपये आणि चारशे दहा कोटी रुपये या लाडक्या बहिणीच्या बाराव्या हप्त्यासंदर्भात घेतलेले आहेत. त्यामुळे एकत्रित निधी शासनाला मंजुरी मिळाली आणि लवकरच पैसे ज्या महिलांना मिळाले नाहीये तर त्या महिलांना सुद्धा मिळतील. आता चेक करून घ्यायचे की पैसे तुमच्या खात्यात आलेले आहेत का. पाच जुलैपासून ही प्रोसेस सुरू झाली. सात जुलै म्हणजे आजपासून आज साधारणतः सगळ्या महिलांना पैसे येतील. तरी पण काही टेक्निकल इश्यू असेल, काही महिलांनाही पैसे आले नसतील तर ताईंनो तुम्हाला टेक्निकल इश्यू असेल तर आणि जर तरच तुम्हाला ते पैसे आठ तारखेला येतील आणि त्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे आज आणि आजच जमा होणार आहे. ऑथेंटिक पूर्ण माहिती आहे, त्यामुळे काही इश्यू असेल, तुमचा आधार सीडिंगचा इश्यू असेल, तुमचा बँकेचा वैयक्तिक इश्यू असेल तरच तुम्हाला आठ जुलैला पैसे येतील, अन्यथा हे पैसे आजच सगळ्या महिलांना जमा होतील. पैसे आलेत का तुम्हाला बारावा हप्ता? कमेंट करा. किती पैसे आले, पंधराशे आले, तीन हजार आले की पाचशे रुपये आलेत, त्याची सुद्धा कमेंट करा. ठीक आहे, थांबतोय.